नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चकल्या. आज आपल्याला कुठलीही भाजणी घेण्याची गरज नाही किंवा कुठलंही पीठ दळून आणायची गरज नाही आणि रेडीमेड पीठ पण आणायची गरज नाही. आज आपण फक्त घरातील दोन साहित्यापासून कुरकुरीत चकल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
चकली बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ग्रॅममध्ये बघितले तर अडीचशे ग्रॅम मूग डाळ आहे ही. त्यानंतर एक चम्मच ओवा, दोन चम्मच पांढरे तीळ, दोन चम्मच ऑइल. ज्या वाटीने मी मुगाची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. एक चम्मच लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. One four teaspoon baking soda, चवीनुसार मीठ. प्रथम आपण चकली बनवण्यासाठी मैदा स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारचा व्हाईट कलरचा मी रुमाल घेतला. आता यामध्ये हा मैदा ॲड करून घ्यायचा. आता आपण याची पोटली बांधून घेऊया. पोटली बांधताना घट्ट पोटली बांधायची. हे बघा अशा प्रकारे. इथे मी मैदा स्टीम करण्यासाठी पातेल्याचा यूज करणार आहे, त्यामुळे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आता आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता यावर अशा प्रकारची चाळणी ठेवून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये पण मैदा स्टीम करून घेऊ शकता. आता ही पोटली यामध्ये ॲड करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. जोपर्यंत आपली डाळ शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हा मैदा असा स्टीम करून घ्यायचा आहे. आता इथे आपण मुगाची डाळ शिजून घेणार आहोत. इथे मी स्वच्छ डाळ धुवून घेतली. इथे कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं डाळ शिजवण्यासाठी, पाणी पण गरम झालं. आता यामध्ये ही डाळ ॲड करून घ्यायची. आपण इथे तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला मैदा छान स्टीम झालेला आहे. मैदा वाफवण्याचं हेच कारण आहे की आपला मैदा छान हलका होतो, त्यामुळे चकल्या खूप कुरकुरीत तयार होतात. हे बघा इथे आपली मुगाची डाळ पण छान शिजलेली आहे. आता आपण ही मुगाची डाळ थंड करून घेऊया. आता आपली डाळ थंड होईपर्यंत आपण इथे मैदा छान मॅश करून घेणार आहोत. ही प्रोसेस गरम असतानाच करायची, थंड झाल्यावर खूप मोठ्या मोठ्या गाठी तयार होतात यामध्ये. हे बघा स्टीम केल्यामुळे आपल्या मैद्याचा छान एक गोळा तयार झालेला आहे. इथे मैदा मॅश करण्यासाठी मी पावभाजी मॅशरचा यूज करणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे ग्लास किंवा कटोरीनं पण मॅश करू शकता, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मैदा छान मॅश करून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मॅश केलेला मैदा चाळून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारचं स्ट्रेनर घेतलं. आता यामध्ये मैदा ॲड करून घ्यायचा. मॅश केल्यानंतर मैदा नक्की चाळून घ्या, कारण की यामध्ये छोट्या छोट्या गाठी असतात, त्यानंतर आपण काढून टाकू शकतो. आता तुम्ही बघू शकता तिथे मी पूर्ण मैदा चाळून घेतलेला आहे. चाळल्यानंतर यामध्ये अशा प्रकारच्या गाठी निघल्या छोट्या छोट्या. हे बघा, मैदा पण छान चाळून घेतला. आता आपण या गाठी हाताच्या सहाय्याने मॅश करणार आहोत, त्या सहज मॅश होऊन जातात. आता इथे आपण गरम ऑइल मिक्स करून घेणार आहोत मैद्यामध्ये. चम्मचच्या सहाय्याने सर्व ऑइल मिक्स करून घ्यायचं, हाताला चटका बसणार नाही सुरुवातीला. त्यानंतर थंड झाल्याच्या नंतर हाताच्या सहाय्याने रब करून घ्यायचा आहे मैदा, म्हणजे व्यवस्थित मैद्याला ऑइल लागल्या जाईल. हे बघा, असं चोळून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे मैद्याला छान ऑइल लागलं. हे बघा, अशा प्रकारे बाइंडिंग येत आहे मैद्याला. आता यामध्ये आपण ओवा ॲड करून घेऊया. त्यानंतर बेकिंग सोडा, पांढरी तीळ, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला मैद्याचा छान डो तयार करून घ्यायचा आहे. डो तयार करण्यासाठी आपल्याला पाण्याचा यूज नाही करायचा. आपण जी डाळ शिजून घेतलेली आहे तीच डाळ यामध्ये ॲड करायची लागेल त्याप्रमाणे, आणि एक सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता तिथे अशा प्रकारे चकलीचा डो तयार झालेला आहे. इथे पूर्ण शिजलेली डाळ लागली डो बनवण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे मी अशा प्रकारचा साचा घेतला चकल्या बनवण्यासाठी. त्याला अशा प्रकारची स्टारची चाळणी लावून घेतली. आता यामध्ये आपल्याला हा चकल्याचा डो थोडासा भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे करून प्रेस करायचं. आता आपला साचा रेडी आहे चकल्याचा चकली बनवण्यासाठी. आता आपण चकल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मोठी प्लेट घेतली, हिला ऑइलने मी ग्रीस करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या चकल्याला चिकटणार नाही.
हे बघा, आपल्या चकल्याचा डो छान झालेला आहे, त्यामुळे आपली चकली सहज जमत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकलीची साईज छोटी मोठी करू शकता. इथे मी मोठ्या साईजच्या चकल्या करणार आहे. हे बघा, इथे आपली एक चकली तयार झाली. आता राहिलेल्या सर्व चकल्या याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी अशा प्रकारे पाच ते सहा चकल्या करून घेतल्या. आता तुम्ही बघू शकता तिथे मी ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. आता इथे आपलं ऑइल पण छान गरम झालं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची चकल्या तळताना. आता यामध्ये तयार केलेल्या चकल्या ऍड करून घ्यायच्या. आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता सहज आपल्या चकल्यावरती येत आहे ऑइलच्या. हे बघा, आता पलटी मारून घ्यायच्या. इथे आपल्या चकल्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. हे बघा, आता आपण ऑइलमधून या चकल्या काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व याच पद्धतीने तयार करायच्या. अशा प्रकारे आपल्या सर्व चकल्या तळून झाल्या. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. हे बघा किती कुरकुरीत चकली तयार झाली. माझ्या तोडण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की आपली चकली किती कुरकुरीत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत चकली तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.